आता बातमी बुलढाण्यातून. Buldhana जिल्ह्याच्या देऊळगाव राजा तालुक्यातील ज्ञानेश्वर म्हस्के या पोलीस कर्मचाऱ्याचा गळा आवळून खून केल्या प्रकरणात चारही आरोपींना 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे आरोपींमध्ये एका बडतर्फ पोलीस कर्मचाऱ्याचा समावेश आहे. दिलीप बाजीराव वाघ असं आरोपीचं नाव आहे. तो छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पोलीस विभागात अंमलदार म्हणून कार्यरत होता, पण एका गुन्ह्यात सहभाग असल्यानं त्याला बडतर्फ केल्याची माहिती आहे. बुलढाण्यामध्ये दिलीप वाघ या बडतर्फ पोलीस कर्मचाऱ्याचं नाव एका गुन्ह्यामध्ये आलेलं आहे. खून प्रकरणामध्ये ही नवी अपडेट समोर येते. Buldhana पोलीस कर्मचारी खून प्रकरणातली ही अपडेट आहे. आरोपींमध्ये एका बडतर्फ केलेल्या पोलीस कर्मचाऱ्याचा सुद्धा समावेश आहे असं सध्या समजतंय. दिलीप वाघ असं या बडतर्फ केलेल्या कर्मचाऱ्याचं नाव आहे. खुनातील 4 आरोपींना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली गेल्याची सुद्धा अपडेट हाती येते. एका पोलीस कर्मचाऱ्याला मारलं गेलं, त्याची हत्या झाल्याचं हे सगळं प्रकरण आहे आणि जे हत्येकरी आहेत त्याच्यामध्ये एक जण माजी पोलीस अधिकारी अर्थात बडतर्फ झालेला पोलीस असल्याचं सुद्धा समजतंय. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी संदीप वानखेडे यांच्याकडून. संदीप, या सगळ्या प्रकरणामध्ये आता पुढे नेमकं काय घडू शकतं, काय नेमकी शिक्षा या सगळ्या आरोपींना होऊ शकते?
रिद्धी, खरं तर काल या चारही आरोपींना पोलिसांनी न्यायालयात हजर केलं असता त्यांना 5 दिवसाची 5 एप्रिल पर्यंत जी आहे ती पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आणि या दरम्यान आता या कटामध्ये, खुनाच्या कटामध्ये अजून कोण कोण सहभागी होतं याचा आता पोलीस तपास करणार आहे. तर खरं तर अनैतिक संबंधाची या संपूर्ण घटनेला किनार असल्याची माहिती पोलीस विभागाकडून देण्यात आलेली आहे. त्यामुळे यामध्ये अजूनही काही आरोपी वाढ होण्याची शक्यता जी आहे ती नाकारता येत नाही. सह आरोपी देखील याच्यामध्ये काही व्यक्ती होणार आहेत आणि त्याच्यामध्ये महिलांचा देखील सहभाग असू शकतो अशा पद्धतीची शक्यता जी आहे ती सध्या वर्तवण्यात येत आहे. मात्र अतिशय धक्कादायक बाब म्हणजे गेल्या आठवडाभरातच 2 पोलिसांच्या या ठिकाणी खून झालेला आहे, हत्या झालेला आहे आणि एका या प्रकरणामध्ये जे आहे पोलीसच त्याच्यामध्ये सहभागी असल्याची माहिती जी आहे ती आपल्याला या ठिकाणी प्राप्त होत आहे. आणि आता नेमकं अजून या प्रकरणामध्ये काय उलगडा होतो हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. मात्र सध्या तरी याच्यामध्ये एक बडतर्फ पोलीस जो आहे तो सहभागी असल्याचं आपल्याला निष्पन्न झालंय आणि अजूनही आरोपी वाढण्याची शक्यता जी आहे ती नाकारता येत नाही.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी संदीप.